आणि उपस्थित कवी मित्रांनो, दीक्षाभूमीची कविता. कवितेचं शीर्षक आहे दीक्षाभूमीवर भागवत सुरू आहे. कवितेचं शीर्षक आहे दीक्षाभूमीवर भागवत सुरू आहे. माझ्या बाप आजासह निळ्या पाखरांचे थवे, माझ्या बाप आजासह निळ्या पाखराचे थवे, चार पिढ्यापासून अंगा खांद्यावर लेकरं आणि काखेत बिराड घेऊन प्रवासाने थकलेले शिणलेले नि निरागस चेहरे युगंधराची चरणधूळ माथ्यावर लावताना मी पाहिली आहे. दीक्षा घेणाऱ्या प्रत्येक बौद्धांच्या नावे, दीक्षा घेणाऱ्या प्रत्येक बौद्धांच्या नावे दीक्षाभूमीचा सातबारा आमच्या बापाने करून ठेवला आहे. त्या पाणावलेल्या त्यांच्या डोळ्यात मी पाहिले आहे. त्या पाणावलेल्या डोळ्यात मी त्यांच्या पाहिले आहे. या दीक्षाभूमीवर या दीक्षाभूमीवर भंतेजीचे चिवर घालून भागवत गांधीच्या चष्मातून प्रवचन देताना मी पाहिले आहे. या दीक्षाभूमीवर भंतेजीचे चिवर घालून भागवत गांधीच्या चष्म्यातून प्रवचन देताना मी पाहिले आहे. त्यांनी भागवताचं गोडस त्यांनी.